महाराष्ट्रात रोज गुन्ह्यांच्या बातम्या येतात. कोणी आरोपी असतो, कोणी बळी, पण कधीकधी अशी घटना समोर येते जिथे आरोपीही नसतो आणि गुन्हाही नसतो, तरीही समाज हादरतो. ही गोष्ट आहे पुणे जिल्ह्यातील यवत पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस नाईक Nikhil Randive यांची. एक जबाबदार पोलीस, एक कर्तव्यनिष्ठ कर्मचारी, एक पती आणि एक चिमुकल्या मुलीचा वडील. मुलीच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी हा पोलीस अचानक बेपत्ता झाला आणि मागे राहिले अनेक प्रश्न. दौंड तालुक्यातील यवत साधं शांत गाव, शेती, लहान व्यवसाय, रोजचं ग्रामीण आयुष्य. याच यवत पोलीस स्टेशनमध्ये Nikhil Randive कार्यरत होते. सहकाऱ्यांमध्ये शिस्तप्रिय, कामात काटेकोर आणि वरिष्ठांच्या आदेशाचं पालन करणारे अधिकारी म्हणून त्यांची ओळख होती. कोणालाही वाटलं नव्हतं की हाच पोलीस एक दिवस अचानक गायब होईल. Nikhil Randive म्हणजे फक्त पोलीस गणवेश नव्हता, तो एक कुटुंबवत्सल माणूस होता. त्यांची पत्नी आणि 1 वर्षाची चिमुकली मुलगी, जिचा पहिला वाढदिवस काही तासांवर येऊन ठेपला होता. घरात आनंदाची तयारी होती. लहानसा केक, फुगे, फोटो काढायची स्वप्न. पण निखिल यांच्या मनात मात्र एक वेगळाच संघर्ष सुरू होता. बाहेर मजबूत दिसणारा पोलीस घरी मात्र शांत असायचा. पत्नीला कमी वेळ, मुलीला तर फारच कमी. आज येईन म्हणत निघालेला बाप रात्री उशिरा किंवा कधी कधी दुसऱ्या दिवशीच परत यायचा. हा ताण हळूहळू साचत गेला. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार निखिल यांनी रजेचे अर्ज दिले, मुलीच्या वाढदिवसासाठी, कौटुंबिक कारणासाठी, पण उत्तर एकच, आता शक्य नाही, ड्युटी महत्त्वाची आहे. कर्तव्य बरोबर होतं, पण माणूस हरवत होता. मानसिक ताण अचानक येत नाही, तो हळूहळू वाढतो. झोप कमी होते, विचार वाढतात, स्वतःचेच युद्ध सुरू होतं. पोलीस खात्यात याबद्दल बोलणं म्हणजे कमकुवतपणाचं लक्षण मानलं जातं आणि यामुळेच अनेकजण गप्प राहतात. डिसेंबरची सुरुवात. Nikhil Randive यांनी त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर मुलीचा फोटो टाकला. सोबत लिहिलेला संदेश खूप भावनिक, खूप वेदनादायक. त्या शब्दात कर्तव्य आणि कुटुंब यांच्यात अडकलेला एक बाप बोलत होता. मुलीच्या वाढदिवशी सोबत राहायचं होतं, पण परिस्थितीने तेही शक्य केलं नाही. हा स्टेटस पाहून काही सहकारी अस्वस्थ झाले, पण कुणालाच कल्पना नव्हती की हा संदेश शेवटचा इशारा ठरणार आहे.
स्टेटस टाकल्यानंतर काही वेळातच Nikhil Randive यांचा फोन बंद झाला. घरी परतले नाहीत, ड्युटीवरही पोचले नाहीत. कुटुंबाने फोन लावला पण प्रतिसाद नाही. हळूहळू भीती वाढू लागली. शेवटी यवत पोलीस स्टेशनमध्ये बेपत्ता असल्याची नोंद झाली. Nikhil Randive बेपत्ता झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी धक्कादायक आरोप केले. त्यांच्या म्हणण्यानुसार निखिल यांना सतत जादा ड्युटी दिली जात होती. रजेचे अर्ज वारंवार नाकारले जात होते. कौटुंबिक अडचणी असूनही ऐकून घेतलं जात नव्हतं. वरिष्ठांकडून मानसिक तणाव दिला जात होता. तो आतून पूर्णपणे तुटला होता, असं कुटुंबियांचं म्हणणं होतं. ही घटना बाहेर आल्यानंतर एक मोठा प्रश्न निर्माण झाला. पोलीस खात्यातील मानसिक तणाव किती गंभीर आहे? ज्यांनी समाजाचं रक्षण करायचं तेच जर आतून कोलमडले असतील तर दोष कुणाचा? या प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या वागणुकीवरती बोट ठेवलं गेलं. Nikhil Randive बेपत्ता. एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस, प्रत्येक दिवसासोबत चिंता वाढत गेली. पोलीस शोध मोहीम सुरू होती. नातेवाईक धावपळ करत होते. सोशल मीडियावर प्रश्न होते, तो सुरक्षित आहे ना? पाचव्या दिवशी अचानक बातमी आली, Nikhil Randive सापडले. ते जिवंत होते, सुरक्षित होते. कुटुंबाने सुटकेचा श्वास घेतला. पण ही गोष्ट इथे संपत नाही. तो 5 दिवस कुठे होता? नेमका तणाव कशामुळे होता? मानसिक छळाचे आरोप खरे आहेत का? यावर पोलीस विभागाने अंतर्गत चौकशीचे संकेत दिले. निखिल सापडले, पण प्रश्न राहिले. कारण हा प्रश्न फक्त त्यांचा नाही, तो प्रत्येक पोलीस कुटुंबाचा आहे. व्यवस्था नियमांवर चालते, पण माणूस भावनांवर. या दोघांमध्ये समतोल नसेल तर अशा घटना घडत राहतील. आज Nikhil Randive सुरक्षित आहेत, पण उद्या वेळीच ऐकून घेतलं, मानसिक आधार दिला तर अनेक आयुष्य वाचू शकतील. ही गोष्ट गुन्ह्याची नाही, ही गोष्ट दुर्लक्षाची आहे. गणवेश घातलेला माणूस यंत्र नसतो. त्यालाही भावना असतात, त्यालाही कुटुंब असतं, त्यालाही आधाराची गरज असते. जर वेळेत ऐकून घेतलं गेलं असतं तर कदाचित ही वेळ आलीच नसती. आज Nikhil Randive सापडले ही दिलासादायक गोष्ट आहे, पण उद्या जर पुन्हा एखादा पोलीस असाच तुटला तर? प्रश्न फक्त एकच आहे, आपण फक्त बातमी पाहणार की व्यवस्था बदलायला प्रश्न विचारणार? कारण पोलीस असला तरी तोही माणूसच असतो.
पोलीस म्हणजे फक्त सायरन आणि काठी नाही. 12-14 तासांची ड्युटी, रजा म्हणजे लक्झरी, सण उत्सव म्हणजे जादा बंदोबस्त. यवतसारख्या ग्रामीण भागातही तणाव, राजकीय दबाव आणि वरिष्ठांचे आदेश हे सगळं एका सामान्य पोलीस नाईकाच्या खांद्यावर असतं. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.